सियावर रामचंद्र की जय. रावणाच्या अंतःपुरात शोध घेतलाय, सापडलं नाही. हनुमानाच्या मनामध्ये काही असंख्य भावना आल्या, त्यावर मात करत अशोक वाटिकेत जाऊन शोधायचा प्रयत्न केला आणि अशोक वाटिकेमध्ये एका चैत्यप्रासादात गोलाकार बांधलेल्या 1000 खांबाच्या इमारतीच्या परिसरामध्ये माता Sita हनुमंताला दिसतात. अत्यंत मलिन वस्त्र, थकलेला चेहरा, दुःखी, गालावर उघडून वाळलेली आसव, या सगळ्या स्थितीमध्ये माता सीतेला बघून हनुमंतांच्या मनामध्येच शोकमग्नता येते आहे. या ब्रह्मांडाची स्वामिनी, रामचंद्रांची पत्नी या अशा दुःखी कष्टी अवस्थेत बघून हनुमंतालाच वाटायला लागलंय की काय ही अवस्था आहे. आता माता सीतेला भेटायचं आहे, पण हनुमानाने तिथेही थांबण्याचा निर्णय घेतलाय. थांबण्याचा निर्णय दोन कारणामुळं. एक, पहाट होऊन गेली आहे, सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या वेळी आपण एकदम समोर जाऊ तर सगळंच दिसेल, सगळ्यांना आपण दिसू आणि आपण इथे आलो आहोत याची जाणीव लंकेला होईल. त्यापेक्षा सकाळच्या वेळी कोण येतं आहे, काय काय बोलतं आहे, Sita मातेंच्या सोबत कसा व्यवहार होतो आहे हे बघण्यासाठी हनुमान दडून थांबलेले आहेत वृक्षाच्या आड. आता हनुमानाचं रूपच छोटं असल्यामुळे दिसायचं कारण नाही. सकाळ झाल्यामुळं लगबग सुरू झालेली आहे, लोक उठून आपापल्या कामाला लागलेली आहेत आणि त्याच क्षणी दशानन रावण आपल्या लवाजम्याच्या सह येतोय. रावण सीतेच्या भेटीला येतोय तेव्हा त्याच्या सोबत आलेल्या दासदासींच्या सोबत हातामध्ये उंची वस्त्र आहेत, दागिने आहेत आणि या सगळ्याला घेऊन तो माता सीतेच्या समोर उभा राहतोय. तो म्हणतोय, जनकनंदिनी सीते, तू माझ्या विवाहाचा प्रस्ताव स्वीकार कर. महाराणी मंदोदरीच्या सारखाच तुला मी माझी पट्टराणी बनवून ठेवीन. ही सगळी राजसुख तुला उपभोगायला मिळतील. एक एक तू म्हणशील ते सुख तुझ्या पायात आणून टाकण्याचा शब्द रावण तुला देतोय आणि तू रावणाची पट्टराणी असशील. तू या सगळ्या सुखाची लंकेची स्वामिनी असशील. बघ वस्त्र बघ, सुवर्णालंकार बघ, हवं ते रत्न, हवं ते हिरे, हवं ते माणिक, सुवर्ण रजत सगळं तुझ्या स्वाधीन करून टाकील. ही लंकाच तुझी दासी होईल.
माता Sita प्रलोभनाला बोलतात, अहो रावणाकडचं ऐश्वर्य, रावणाकडची लक्ष्मी जिच्या समोर कसपटा समान आहे, अशी महालक्ष्मी म्हणजे प्रत्यक्ष Sita माता. आणि अशा महालक्ष्मीला हा यक्किश्चित द्रव्य पदार्थांचं प्रलोभन दाखवतोय. माता Sita त्याकडं बघत सुद्धा नाहीत, बघत सुद्धा नाहीत. तो म्हणतोय, सीते तू रावणाला ओळखलेलं नाहीयेस, अजून अजून ओळखलेलं नाहीयेस. बघा माणूस किती एकदा का स्त्री प्राप्तीच्या मोहात अडकला की काय काय करू शकतो याची जाणीव ठेवा. तो म्हणतोय की मी रावण सगळ्या देवांना जिंकलाय, तिन्ही लोकांचा स्वामी आहे, असुरांवर राज्य आहे, इंद्राला पराभूत केलाय, शनीला तर मी आपल्या पायाखाली ठेवतो, वरुण, इंद्र, शनी सर्व नवग्रहांना माझ्या ताब्यात ठेवलंय, एकाही देवाच्या मध्ये मला पराभूत करण्याची क्षमता नाही. त्रिखंडावर राज्य असलेला रावण, कोणालाही पराभूत करू शकणारा परमप्रतापी रावण या लंकेचा अधिपती आहे आणि त्या लंकेची स्वामिनी करण्याचा मी तुला प्रस्ताव देतो आहे. तू त्रिखंडाची स्वामिनी होशील, लक्षात ठेव. तरीही Sita माता डगमगत नाही. रावणाला वाटतंय, अरे मी ऐश्वर्याचं प्रलोभन देतोय, शक्तीचं प्रलोभन देतोय, स्वामिनी होण्याचं प्रलोभन देतोय, ही काय ऐकत नाहीये. बहुतेक हिचा रामावर प्रचंड विश्वास असला पाहिजे, त्याशिवाय काही असं कठीण हृदयाची बनलेली नाहीये. तो म्हणतोय, तू वाट कोणाची बघतीयस रावण? रामाची, त्या वनवासी जीवाची, ज्यानं तुझ्यासारख्या कोमलांगी स्त्रीला आपल्या सोबत वनवासात आणलं आणि तुझे हाल केले. रावणाने अपहरण केलं आणि तो थांबवू शकला नाही आणि शोधामध्ये वेड्यासारखा वनावनात फिरतोय, त्या रामाची वाट पाहतेस. सोड, राम लंकेपर्यंत पोचणं शक्य नाही. मला तर मिळालेली माहिती अशी आहे की तुझा शोध घेता घेता तो कुठल्या तरी वनातच हरवून गेला आहे, लुप्त झाला आहे. वेडा झालाय राम, वेडा. आता राम वेडा झालेला राम इथपर्यंत पोचता येणं शक्य नाही, प्रलोभन नाही जमलं, मग मग भेद टाकायचा प्रयत्न करतोय.
आता काय उरलंय रामाजवळ? राज्यातून तर हकलून दिलंय, तुलाही काढून घेतल्यामुळं त्याचं मानसिक संतुलन बिघडलंय आणि तो वेड्यासारखा फिरतोय. तो इथपर्यंत पोचणं शक्यच नाही. पोचता पोचता जीव जाईल त्याचा, तो मरून जाईल. एका वनवासी जीवाच्या मध्ये ही हिंमत नाही आहे. तेव्हा सीते, रामाचा वाट पाहणं सोड, रामाचा मोह सोड आणि रावणाला पत्कर अशा स्वरूपाचा प्रलोभनाचा भेद टाकण्याचा प्रयत्न रावण करतोय. त्याला काय माहीत, रामाचं वनवासाला येणंच याच्या अंताकरता आहे, याच्या अंताकरताच आहे. रामचंद्रांनी पित्याची आज्ञा प्रमाण मानून आपला दक्षिणेकडचा प्रवास सुरू करणं हे काय उगाच घडलेलं नव्हतं. पण कळायला हवं ना, आपली अडचण काय असते, आपल्याला दिलेला इशारा आपण समजतच नाही. देव इशारा देतो नाही असं नाही, चांगलं करायचं असेल तरीही संकेत देतो आणि वाईट करायचं असेल तरीही संकेत मिळतो. प्रश्न असा आहे की आपण या संकेतांना विसरून जातो आणि म्हणूनच देवाचं प्रयोजन आपल्या लक्षात येत नाही. रावणाची तशीच अवस्था आहे. रावण प्रलोभन दाखवायचा प्रयत्न करतोय माता सीतेला, रावण भेद टाकण्याचा प्रयत्न करतोय, खोटं बोलून सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण माता Sita अडीग आहेत, अचल आहेत. त्या फक्त रावणाकडं एकटक बघतायत, त्याच्या मूर्खपणाकडं. कारण माता सीतेंच्या मनामध्ये एक विश्वास आहे आणि तो विश्वास काय आहे? माझे राम येणार आहेत, या रावणाचा अंत करणार आहेत आणि मला घेऊन जाणार आहेत. प्रयोजनच ते आहे, या अवताराचं प्रयोजनच ते आहे ना. रामचंद्रांचा अवतार हा काही उगाच घेतला गेला नव्हता. जगाला मर्यादांची जाणीव करून देणे, मानवी मर्यादांची जाणीव करून देणे, कर्म कसं केलं पाहिजे याची जाणीव करून देणे आणि या अधर्माचा नाश करणे, एवढंच तर रामावताराचं प्रयोजन होतं. त्यामुळे माता Sita याला बदतील ते कसलं नवल. तो म्हणतोय, सीते विनंती बस झाली, तुला वस्तुस्थिती सांगणंही बस झालं. मी दशानन रावण आहे, मला जे प्राप्त करायचंय ते मी करतोच, मला जे हवं आहे ते मी घेतच असतो, यात मी कधीही थांबत नाही. आता लक्षात ठेव, विनंती करून ऐकणार नसशील, प्रलोभन देऊन ऐकणार नसशील, तर आता तुला सरळ धमकी देतोय. आणि धमकी काय आहे? 2 महिन्यांचा 60 दिवसांची मुदत आहे. या 60 दिवसामध्ये तू माझा प्रस्ताव स्वीकारला नाहीस तर काय काय करणार रावण? माता सीतेने हाच प्रश्न विचारला असेल, तर काय करशील रे बाबा? तर काय करशील रे बाबा या प्रश्नाच्या उत्तरादाखल तर तू काय करू शकतोस असंच असू शकेल ना, काय करणार आहेस करून करून? तेव्हा रावण सांगतोय, तर मी तुझा खात्मा करीन, तू तुझ्या मृत्यूला आमंत्रण देत आहेस असं समज, आणि हा राक्षस रावण, राक्षसराज रावण तुला नुसता संपवणार नाही तर खाऊन टाकीन. मी माझे राक्षस वीर पाठवीन, त्या रामाचाही खात्मा करीन, तुझाही खात्मा करीन, दोघांनाही संपवून टाकीन. आता ही धमकी होती रावणाची. खर तर ऐकणारी एक Sita होती आणि अजून एक व्यक्ती त्या अशोक वाटिकेमध्ये बसून ऐकत होते, ते म्हणजे हनुमान. खर तर सूक्ष्म अवतार घेतलेल्या हनुमानाच्या मनामध्ये प्रचंड राग येत असावा, कारण त्याच्या आराध्याच्या पत्नीला, माते समान असलेल्या सीतेला रावण चक्क धमकी देत होता. आणि धमकी काय, मी संपवून टाकीन याची. हनुमानाने ठरवलं असतं तर शेपटीत गुंडाळून रामाला लंकेच्या बाजूला असलेल्या समुद्रात फेकून देता आला असतं. एवढी शक्ती हनुमानाच्या मध्ये होती, एवढी शक्ती नक्कीच होती. पण रावण असले अभद्र शब्द उच्चारतोय हे हनुमानाच्या साठी सहन करण्याच्या पलीकडचं होतं. पण तरीही हनुमान विद्यावान आहेत, त्यांनी आपल्या संयमाला सोडलेलं नाहीये, अजिबात सोडलं नाही. म्हणजे ए तू मारतो म्हणतो का असं म्हणून लगेच उडी मारून हनुमानाने रावणाचा विरोध केलेला नाहीये. काय होतंय ते ऐकतायत, काय होतंय ते बघतायत. आणि माता सीतेचा स्वतःवर, रामचंद्रावर असलेला विश्वास बघून हनुमानाची भक्तिभावना अजूनच वाढीला लागलेली आहे. काय असतं बघा, एवढा बलाढ्य रावण माता सीतेला धमकी देतोय, प्रलोभन दाखवतोय, ऐश्वर्याचं प्रलोभन दाखवतोय, आणि माता Sita एक क्षणही आपल्या संकल्पापासून विचलित होत नाहीत. एवढंच काय, त्या वर तोंड करून बघत सुद्धा नाहीत.
काय असते हो ही शक्ती? कुठून येत असते ही शक्ती? एवढा पराक्रमी रावण काय सरळ सरळ धमक्या देतोय, पण त्याच्याकडे एक कटाक्ष सुद्धा जात नाहीये माता Sita चा, एक कटाक्ष सुद्धा. ते शांतपणे बसून आहेत. रावण प्रलोभन देतोय, भेद टाकतोय, धमकी देतोय आणि सरते शेवटी मुदत देतोय. 2 महिन्यांची मुदत. मला वाटतं रावणानं ही मुदत स्वतःच्या विनाशाची निश्चित करून घेतलेली असावी. 2 महिन्यात तू हो म्हण, नाही तर मी संपून जाईन, अशीच ती मुदत असावी. रावण रागारागात तिथून जातोय आणि जाता जाता आपल्या सगळ्या सेविकांना, राक्षसींना सांगतोय की हिला जरा नीट समजावून सांगा, म्हणजे ती माझी होईल. हनुमानही ऐकतायत. रावण निघून गेलाय आणि तिथे असलेल्या राक्षसींनी समजावून सांगायचा प्रयत्न सुरू केलाय. काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.